रम, व्हिस्की आणि मग ह्याच्याने जरा आपल्याला मस्त वाटेल, ब्रँडी पितो, ब्रँडी पायाला चोळतो. आता ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जसं रम आणि विस्की बॉडीला डिहायड्रेट करते, तसं चहा आणि कॉफीसुद्धा बॉडीला डिहायड्रेट करते.
हं.
बऱ्याच लोकांना ना जेवल्यानंतर चहा प्यायची इच्छा होते.
मला होते.
होते? चुकीची आहे ती.
असं मी ऐकतो की almost half of our female population he anaemic आहे.
ॲनिमिकच. चहा बिकम्स मोर ॲसिडिक.
बरोबर.
ग्रीन टी हा ॲसिडिक नाही आहे. जर नीट पाहिला तर जुलैमध्ये भयंकर पाऊस असतो.
हं.
मग तेव्हा कसं आहे की भाज्या लवकर सडतात वगैरे, पण म्हणून ते खायचंच नाही का?
हं.
पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या जरूर खाव्यात. पाणी पिऊन सुद्धा आपली बॉडी डिटॉक्स होते.
सो आता या सीझनमध्ये मासे आणि मांस हे कंप्लीट टाळावं का?
टाळावं, कारण की त्यांचं ब्रीडिंग सीझन असतो माशांचा पावसाळ्यामध्ये.
हं.
त्याला चांगल्या सवयी लावून घ्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची सवय,
हं. आता रम व्हिस्की जे पितात त्यांना तर कळलं त्यांनी काय करावं. पण आता जे रम व्हिस्की नाही पित त्यांनी पावसाळ्यात काय प्यावं?
काय प्यावं, तर त्याच्यासाठी आपण गरम पदार्थ कुठचे असतात. आता आपल्याकडे घरोघरी चहा प्यायची सवय
बरोबर.
आणि सर्रास पावसाळ्यामध्ये ना अगदी नाक्या नाक्यावर चहाच्या टपऱ्या असतात.
हं.
चहा सगळ्यांना आवडतोही प्यायला. 1-2 कप चहा प्यायला ठीक आहे, पण घरात जर असाल तुम्ही तर मी जसं मगाशी सांगितलं ना, सूप, कढण, कढी किंवा पातळ आमटीसुद्धा पिऊ शकतो.
ओके.
पातळ खीर करा, ती प्या, तीही चालेल. हे पदार्थ जास्त पौष्टिक आहे. पण जर तुम्ही आता काही जणांना सतत घराच्या बाहेर काम असेल तर बरंच त्यांचा चहा होतो, 3-4
पण पावसाळ्यात म्हणजे नॉर्मली पण जास्त चहा प्यावासा वाटतो पण.
प्यावासा वाटतो, कारण ते इझिली अवेलेबल असतो ना, पटकन मिळतो.
हं. हं.
आणि घरात बनवलाच पाहिजे असं काही नाही आहे ना. मी तेच तर का रिझन सांगितलं, आपण का जास्त चहा पितो. चहा पिल्या घशाला थोडासा आराम मिळतो, गरम गरम वाफाळता चहा पिला की. तसं आपण वाफाळतं गरम गरम सूप
हं. नाही पिणार असं.
सतत बनवू शकत नाही.
नाही, बरोबर.
चहा सगळीकडे मिळतो बाहेर आपल्याकडे, कारण आपल्याला चहा सगळ्यांना आवडतो इंडियन लोकांना, त्याच्यामुळे चहाच्या भरपूर दुकानं आहेत.
हं. पण मग चहा प्यायचा की कॉफी प्यायची?
चहा काय किंवा कॉफी काय, दोन्ही गोष्टी प्रमाणापेक्षा जर तुम्ही जास्त घेण्यात आल्या तर तुमचा शरीरावर त्याचा ॲडव्हर्स इफेक्ट होणारच आहे.
ओके. ओके.
जसं रम आणि विस्की बॉडीला डिहायड्रेट करते, तसं चहा आणि कॉफीसुद्धा बॉडीला डिहायड्रेट करते.
हं.
जेव्हा तुम्ही जास्त चहा पिता, चहामध्ये भरपूर टॅनिन असतं, कॉफीमध्ये कॅफिन असतं, तर ह्या पदार्थांची घटकांची मात्रा आपल्या शरीरात वाढते, त्याच्यामुळे मग जास्त युरिनेशन वाढतं. शरीरातलं पाणी कमी झालं की नाही, आपल्याला शरीरातलं पाणी टिकवायचं आहे, मग काय करायचं?
बरोबर.
कारण पावसाळ्यात असंही थंड वातावरण असल्यामुळे आपण पाणी नाही पित, कमी प्यायला जातं.
कमी प्यायलं जातं.
इनफॅक्ट इच्छाच होत नाही पाणी प्यायची. पाण्याच्या ऐवजी काहीतरी गरम पदार्थ खावेसे प्यावेसे वाटतात. मग अशा वेळेस कढी, सूप, कढण, पेज, पातळ खीर हे जास्त उत्तम आहे पर्याय.
ओके.
आणि ते तुम्हाला बॉटलमध्ये कॅरी पण करता येतं ऑफिसला वगैरे, मिल्टनचे वगैरे काही असे. ते मिल्टन कट कर, मला कोणाचे हे करायचं नाही आहे.
नाही, ठीक आहे, कॉफी.
गरम वस्तू राहतात अशा भांड्यामध्ये आपण जर कॅरी केलं तर आपण त्याचा आनंद घेऊ शकतो, जसं चहाचा थर्मास असतो तसं.
ओके. काढा घेण्यासाठी योग्य वेळ आणि त्याचं प्रमाण काय असावं?
काढा हा रात्रीच्या जेवणानंतर जर घेतला तर जास्त उत्तम, कारण मग त्याचं अन्नरसात बरोबर मिक्स होऊन त्याचं शोषण पण चांगलं होतं, शरीरात त्याच्या घटक पदार्थ वापरले जातात. तर रात्री झोपताना काढा पिणे जास्त चांगलं आहे जेवणानंतर.
ओके.
तर आपल्याकडे आता ह्या काढ्यावरनं मला आठवलं की बऱ्याच आत्ताच आपण चहावरती डिस्कस केलं, बऱ्याच लोकांना ना जेवल्यानंतर चहा प्यायची इच्छा होते.
मला होते.
होते, चुकीची आहे ती. मग त्या चहाच्या ऐवजी तू काढा प्यायला सुरुवात कर किंवा ग्रीन टी पी, ते चालेल, पण चहा नाही प्यायचा, अजिबात चहा प्यायचा नाही जेवल्यानंतर.
ओके.
आणि जर तू चहा पिलास ते मगाशी मी जे घटक पदार्थ सांगितलं, चहामध्ये टॅनिन असतं. जेवताना तू मस्त खाल्लं असेल रे, मेथीची भाजी, भाकरी, आमटी, कढी, पण मग हे जे टॅनिन आहे चहातलं ते इतर न्यूट्रियंट्सला म्हणजे जे पोषक घटक आहे त्यांना शोषून घ्यायला अडथळा तयार करतं आपल्या स्टमकमध्ये. म्हणून जेवल्यावरती चहा पिणे टाळावे.
टाळावं. पण मग साऊथ इंडियामध्ये वगैरे ते लोक कॉफी पितात, म्हणजे त्यांचं जेवण झाल्यानंतर कॉफी तर स्टेपल आहे तिकडे.
आपण चुकीचे सवय लावलेल्या ते आपल्याला काही आता संशोधनातनं जे काही बाहेर येतं आहे की हे विरुद्ध अन्न, जसं आयुर्वेदात म्हटले काही पदार्थ विरुद्ध अन्न असतात.
हां, म्हणजे फ्रूट आणि मिल्क एकत्र करायचं नाही. हां, बरोबर.
हां, पण आपण शिखरण खात आलो की नाही वर्षानुवर्ष ट्रॅडिशनली, ते चालतंय, पण कुठचे पदार्थ ते माहीत नाही ना.
हो, खूप खरं आहे.
तसं हे चहातलं टॅनिन हे तुमच्या खास करून कॅल्शियम आणि आयर्नचं ॲब्झॉर्प्शन होऊन देत नाही, रोखतं.
खुंटतं होतं. ओके.
आणि आपल्याकडे तर आयर्न कॅल्शियमच्या सर्वच डेफिशियन्सी आहेत,
हो, खरं आहे. असं मी ऐकतो की almost half of our female population he anaemic आहे.
ॲनिमिकच आहे.
करेक्ट.
तर चहा हा प्यायचा नाही आहे जेवल्यानंतर. जेवल्यानंतर मग काढा पी, तुळशीचा काढा पी, तुला ग्रीन टी पी ना, ते किती छान आहे.
हं.
ग्रीन टी म्हणजे काय, चहाच आहे, पण आपण जो चहा पितो तो फर्मेंटेड टी लिव्ज आहे आणि जो ग्रीन टी आहे तो म्हणजे टेंडर लीव्ज, चहाच्याच झाडाची पानं पण tender leaves, fresh, just dried and packed.
fresh.
आणि आपण जे पितो ते फर्मेंटेड असतं. आणि तो आपण बनवतो कसा चहा? दूध टाकून.
बरोबर.
जेव्हा दूध टाकतो तेव्हा चहाचे अँटीऑक्सिडंट लेवल ड्रॉप होतात.
अच्छा, म्हणजे त्यात अँटीऑक्सिडंट जो गुणधर्म आहे त्याला आपण मारून टाकतो.
तर ते ड्रॉप होऊन जातात. चहा becomes more acidic.
बरोबर.
Green tea हा ॲसिडिक नाही आहे, पण आपण जो चहा पितो ना त्याची प्रॉपर्टी बदलते,
हं.
तो ॲसिडिक नेचरचा होतो. त्याच्यामुळे जेवल्यानंतर चहा पिऊ नये.
ओके. सो आता ऑफिस गोअर्ससाठी तुम्ही काय एक 2-3 अशा स्नॅक आयटम्स सांगाल जे त्यांच्याबरोबर बॅगमध्ये कॅरी करून घेऊन जाऊ शकतात, म्हणजे बाहेर खायची वेळ येणार नाही किंवा टाळलं जाईल?
वेळ येणार नाही. ओके, तर त्याच्यासाठी आपल्या घरचं घरी बनवलेले आपले काही पदार्थ असतील, जसं आपल्याला लहानपणी कशी आई द्यायची पण तसं भरपूर काय काय बनवता येईल. त्याच्यामध्ये चकली हा प्रकार. मग चकली असं नाही, भाजणीची चकली which is मोर पौष्टिक, घरी बनवलेली आहे.
हं. पण ती फ्राईड असते.
हा फ्राईड असेल ना, तू रोजच तर सगळं हे खाणार नाही आहेस ना.
हं.
फ्राईड असले तरी मी मगाशी काय म्हटलं की घरी बनवलेलं पाहिजे मला, बाहेरचं नको.
बरोबर. अच्छा, म्हणजे चकली पण बाहेरची नको.
येस, मी घरातलं म्हणते.
ओके.
घरी जर बनवायचं असेल तर मखाणे आहेत चांगला ऑप्शन, भाजलेले चणे, शेंगदाणे, फुटाणे, त्याच्यानंतर स्टिक्स घरी आपण बनवू शकतो.
हं.
स्टिक्स म्हणजे जस्ट पट्ट्या बेस, म्हणजे असं लहानपणी आता त्याला स्टिक्स हे नाव आहे, ते सोया स्टिक्स वगैरे ते घरीही करता येतं, तसंही तू खाऊ शकतोस.
हं.
So it is a healthy option.
Okay.
Wafers खाण्यापेक्षा स्टिक्स खाल्लेलं काय वाईट आहे.
बरोबर, सोयाबीनच्या वगैरे असतात त्या, प्रोटीन जास्त असतं त्याच्यात.
ड्रायफ्रूट्स आपले आहेत तर ते खाऊ शकतो.
हं.
ते सगळं तुला कंटाळलं, भाजलेलं कणीस किंवा उकडलेले मक्याचे दाणे तेही तू खाऊ शकतोस.
हं.
बॉइल्ड एग तू ऑफिसला कॅरी करू शकतोस.
करेक्ट.
कितीतरी गोष्ट आहेत की जे आरामात सकाळी कॅरी केलेलं संध्याकाळपर्यंत व्यवस्थित राहील.
ते मन इच्छा असली पाहिजे मनाची.
इच्छा असली पाहिजे.
<laughs>
हेल्दी राहायची इच्छा असेल तरच आपण एवढं सगळं करू, अदरवाईज नाही.
करेक्ट. राईट. आता पावसाळ्यात पालेभाज्या पण बरेच लोक टाळतात, तर पालेभाज्या खायच्या की नाही खायच्या?
पालेभाज्या आपण खाऊ शकतो.
एक जुलै महिन्यातच म्हणजे पाऊस कसा पडतोय बाहेर ते पण पाहणं, आपलं सीझनवरती ते पण लक्ष देणं थोडंसं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आता बघ, पावसाळ्याचे 3-4 महिने असतात. आता हवामानात थोडेसे बदल होत आहेत ही गोष्ट वेगळी, पण एक जर नीट पाहिलं तर जुलैमध्ये भयंकर पाऊस असतो.
हं.
मग तेव्हा कसं आहे की भाज्या लवकर सडतात वगैरे, पण तेच ऑगस्टमध्ये वगैरे थोडंसं पावसाचं प्रमाण कमी होतं, खाऊ शकतो भाज्या, नाही असं नाही. पण याच्यात प्रिकॉशन घेणं काय ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात मॉइश्चरमुळे कोणतीही वनस्पती, फळं लवकर सडणार, खराब होणार. पण म्हणून ते खायचंच नाही का?
हं.
दूषित पाणी तर सगळीकडे आहे, म्हणून काय खायचंच नाही? पाऊस पडतोय म्हणून आपण बाहेर जात नाही असं होतं का? नाही. मग प्रिकॉशन काय घ्यायची? तर वाहत्या नळाखाली ह्या भाज्या धुणं, त्यांनीही तुमचं मन समाधान होत नसेल तर तुरटीच्या पाण्यात किंवा मिठाच्या पाण्यात किंवा व्हिनेगरच्या पाण्यातून भाज्या काढणं धुवून आणि वापरायच्या.
ओके. हे पावसाळी भाज्या पण खूप म्हणजे पालेभाज्या एस्पेशली खूप पोषक असतात आपल्याला. म्हणजे बऱ्याच म्हणजे करटोली वगैरे ही पावसाळ्यातच येते.
पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या जरूर खाव्यात.
हं.
करटोलीच्या व्यतिरिक्त बऱ्याच रानभाज्या आहेत, पालेभाज्यासुद्धा, तर त्या तुम्ही खाऊ शकता पावसाळ्याच्या वेळेस.
हं. ओके.
फोडशी आहे, त्याच्यानंतर चुका आहे, आंबट चुका आहे, चाकवत आहे, या भाज्या तुम्ही खाऊ शकता.
पण ह्या भाज्या सुपरमार्केटमध्ये मिळतात आजकाल?
सुपर मार्केटमध्ये काही प्रमाणात थोड्याशा मिळायला लागल्यात, पण आपल्या ठाण्या शहरासारख्या ठिकाणी जर आपण जांभळी नाक्याला किंवा येऊरला जर फेरफटका मारला ना, तर तिथे बऱ्याच आदिवासी बायकांना डायरेक्ट म्हणजे तोडून आणलेल्या भाज्या असतात ताज्या, तर ते खायला काही हरकत नाही.
तोडून आणलेल्या असतात. Farm to table. <chuckles> Okay.
पण बऱ्याच लोकांना याची माहिती कमी असते.
हं. सो तर चातुर्मास हा पिरियड आता सुरू होतो. पावसाळ्याबरोबर म्हणजे उन्हाळा संपला की मग नॉर्मली चातुर्मास सुरू होतो.
बरोबर.
आता चातुर्मासात कांदा, लसूण, नॉनव्हेज हे सगळं खाणं आपण टाळतो.
बरोबर.
तर त्याचा आणि जे ऋतूमधला म्हणजे जो बदल आहे त्याचा काही म्हणजे परंपरा आणि ऋतू बदल यात काही साधर्म्य आहे का?
थोड्याफार प्रमाणात साधर्म्य आहे. तर पावसाळ्यात जसं मगाशी आपण डिस्कस केलं की पालेभाज्या खायच्या नाही, तर प्रदूषण हे जे आपल्या हिंदू धर्मामध्ये जैन लोक प्रदूषण पाळतात की ते अजिबात पालेभाज्या खात नाही.
हं. पर्युषण असतं त्यांचं. बरोबर. बरोबर. हो.
इवन आपण सुद्धा ना एखादा महिना भाज्या खात नाही, नंतर आपलं ते कसं आहे, काही गोष्टी ज्या आहेत ना त्याला सायंटिफिक बॅकग्राऊंड आहे, काही गोष्टी शरीराच्या स्वास्थ्यासाठी आहेत आणि काही गोष्टी मनाच्या स्वास्थ्यासाठी आहेत.
ओके.
आता पालेभाज्या खायच्या नाहीत पावसाळ्यात, कारण आपण आत्ताच डिस्कस केलं दूषित पाणी वगैरे, पण तरी पण आपण खाऊ शकतो स्वच्छ पाण्याने धुवून. कसं त्याला डिसइन्फेक्ट करायचं घरच्या घरी वगैरे, फळं भाज्या स्वच्छ धुवून खाऊ शकतो.
बरोबर.
पण मनावरचा जर संयम वाढवायचा असेल, जसं आपण उपास करतो तसं हे आपल्या मनावरचा संयम.
करेक्ट.
वर्षभर आपण कांदा लसूण खातो, 2 महिने नाही खाल्ला तर काय होईल?
बरोबर.
काहीतरी मनाला वळण लावण्यासाठी मनाला सुद्धा बंधनात टाकणं गरजेचं आहे आणि हे ओळखूनच आपल्याकडे अशा रचना केलेल्या आहेत, त्या चांगल्या आहेत. स्वास्थ्य म्हणजे काय? शरीर आणि मन ह्या दोघांचं समीकरण म्हणजे स्वास्थ्य.
बरोबर.
मग बंधन हे सुद्धा एक ट्रीटमेंटचा भागच झाला ना.
बरोबर. करेक्ट. या सीझनमध्ये बॉडीला डिटॉक्स करणं गरजेचं असतं का?
बॉडीला डिटॉक्स करण्यासाठीच आपण काढ्या वगैरे पिऊ शकतो. कारण डिटॉक्स म्हणजे काय की पाणी पिणे.
ओके. हं.
पाणी पिऊन सुद्धा आपली बॉडी डिटॉक्स होते. डिटॉक्स म्हणजे आपल्या शरीरात जे आपले विषारी पदार्थ आहेत, एंड प्रॉडक्ट आहेत पचनाच्या शेवटी, किंवा शरीराने काही तयार केलेले पदार्थ असतील, घटक की ज्याची गरज नाही आहे, ते शरीराच्या बाहेर टाकणे, याला आपण डिटॉक्स म्हणू थोडक्यात बोलीभाषेत.
हं. बरोबर.
मग आता हे डिटॉक्स करण्यासाठी तुम्हाला लागतं काय, तर पाणी भरपूर प्यायला पाहिजे.
हं.
पावसाळ्यात तर काय आपण पाणी पित नाही, मग पाण्याचा इंटेक वाढावा म्हणून आपण काय करतो, तर मग अशा वेळेस तुम्ही सूप पिऊ शकता, ताक पिऊ शकता, कढण.
बरोबर.
आता ह्या बऱ्याचशा गोष्टींना तुला कदाचित माहिती नसेल, आईला माहीत असेल, कढण माहिती <laughs> ओके.
कळण माहिती आहे मला. हां, माहिती आहे, माहिती आहे. आई बघतेच ना.
<laughs> कढण, त्याच्यानंतर पेज, वेगवेगळ्या प्रकारच्या.
हं. हे खूप बोरिंग आहे हो पण सगळं हे.
ते बोरिंग आहे पण तेच औषध आहे ना,
बरोबर.
जे चवीचं नसतं तेच औषध असतं.
हं.
मग तुम्ही त्याच्यात व्हरायटी करू शकता. ज्याला आता बघ, आपल्याकडे भारतामध्ये कोण सूप पित नाही, फॉरेन लोक फक्त सलाड खातात, त्यांचं बघून आपण सलाड खायला लागतो.
बरोबर.
आपण काय कोशिंबीर खायचो, कढण प्यायचो, ते लोक सूप पितात, कारण त्यांचं स्टेपल डाएट काय आहे, बॉइल्ड किंवा grilled chicken, fish, rice or slice of bread along with some vegetables.
Some vegetables.
आता त्यांच्याकडे काय मेथी वगैरे असल्या भाज्या मिळत नाही.
बरोबर.
आपण त्या मानाने खूप सधन आहोत की जिथे आपल्याला व्हरायटी ऑफ व्हेजिटेबल्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याकडे भाज्या शिजवून खाल्ल्या जातात.
हं.
शिजवून खाल्ल्या जातात. त्याच्या जोडीला आपण वरण, कढी, दही असतं. स्लाइस ऑफ ब्रेडच्या ऐवजी आपल्याकडे पोळ्या असतात.
हं.
हे त्या वातावरणाप्रमाणे आहाराची रचना आहे. आता त्यांच्याकडे म्हणून नेहमी बर्फ पडत असतो सतत, म्हणून त्यांना शरीराचं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे. म्हणून ते काय करतात तर रम, विस्की, बिअर हे आहे. त्याच्यानंतर रूम हीटर्स असतात त्यांच्या रूममध्ये आणि सूप्स किंवा ग्रीन टी वगैरे हे जास्त पितात.
हं. स्टूज वगैरे ते लोकं जास्त पितात.
हां, तर हे त्यांचं त्याच्यामध्ये आहे.
बरोबर.
आता चिकन उकडलं तर त्याचं सूप, हे त्यांच्या स्टेपल फूडमध्ये जातं.
ओके.
आपल्याकडे मुबलक प्रमाणात सगळं मिळतं. आपण कोशिंबीर वगैरे असं खातो. आता आपल्याला काकड्या सरळ सरळ प्रत्येक डॉक्टर सांगतो की नाही सलाड खा, सलाड खा. आता ही वेळ आलेली आहे, कारण आपण भाज्या कमी खायला लागलोय.
बरोबर. हं.
ती वेळ का आली? आपण भाज्या कमी खातोय, कारण आपण जास्तीत जास्त आपल्या वरण भात भाजी पोळीच्या व्यतिरिक्त बाहेरचे पदार्थ आहारात यायला लागले.
बरोबर. हं.
तर जसं तू म्हणतोस की बाहेर जाऊन खाणं पर्यायच नसतो आपल्याकडे.
खरं आहे.
आता तू जर बाहेर मित्रांबरोबर फिरायला गेलास, एक पिझ्झा खाल्लास, तर तू घरी येऊन तू एक पोळी आणि अर्धी वाटी भाजी कमीच खाणार आहेस.
हो. सो आता या सीझनमध्ये मासे आणि मांस हे कंप्लीट टाळावं का?
टाळावं, कारण जर व्हेजिटेरियन फूडवरती सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ चांगली होते आणि हे जे मांसाहारी पदार्थ असतात ना, त्याच्यावर तर उलट खूप फास्ट ग्रोथ होते आणि त्याच्यापासून जर विषबाधा झाली तर ती खूप डेंजरस असते.
हं. ओके.
त्याच्यामुळे पावसाळ्यात आपण मासे वगैरे खायचं बंद टाळतो. दुसरं कारण हे असतं की त्यांचं ब्रीडिंग सीझन असतो माशांचा पावसाळ्यामध्ये, ते एक कारण आहे.
हं.
आता हे मासे वगैरे राहतात कुठे? तर पाण्यामध्ये. पाणी ऑलरेडी दूषित आहे, पाण्यातलेच किडे वगैरे ते खातात. जर मासा इन्फेक्ट झाला तर आपणही इन्फेक्ट, फूड पॉयझनिंग होऊ शकतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आणि समुद्रात वगैरे न कोण पकडायलाही जात नाही कोळी लोक मासे वगैरे, त्याच्यामुळे पावसाळ्यात मासे खाऊ नयेत.
हं.
मग अशा वेळेस आपण काय करतो, सुके मासे वगैरे तुम्ही जर साठवणीचे असेल, सोडे वगैरे हे असे खाऊ शकतात जे नॉन व्हेजिटेरियन आहे.
ओके.
अंडी खा, सेफ पर्याय आहे हा, तर हे खाऊ शकतो.
ओके. आता लहान मुलं आणि वृद्ध यांनी काही विशेष काळजी घेतली पाहिजे का पावसाळ्यात? कारण की लहान मुलं तर म्हणजे वरचेवर 1 ते 5 मधली तर they are always ill.
येईल आणि पाऊस पडल्यावर कोणाला पावसात जाऊन खेळावंसं वाटणार नाही.
असा पाऊसच नाहीये.
आपणही आपल्या लहानपणी खेळलेलो आहात.
करेक्ट.
सो लहान मुलांना आपण थांबवू शकत नाही, भिजू दे त्यांना.
हं.
पण आईने एवढंच मी सांगेल केअर घ्यायची की आपल्या मुलाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी याच्यासाठी सर्व प्रकारचे पदार्थ त्याच्या वाढीसाठी आणि प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी जे जे पोषक आहेत ते मुलाला खायला घाला,
ओके.
तर त्यांची इम्युन चांगली राहील. इवन वयोवृद्धसुद्धा जे क्रॉनिक डिझीज आहे ज्यांना, जसं अस्थमा आहे, डायबिटीज आहे, ज्यांना जुनाट आजार आहे त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते.
बरोबर.
कमी असल्यामुळे ते जर भिजले वगैरे तर त्यांना लगेचच त्याचा त्रास होतो. तर अशा लोकांनी स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेताना 2-3 गोष्टी नियमित लक्षात ठेवा. कोमट पाणी पेत राहावं. जेवताना आहारामध्ये उसळी, डाळी आणि दही यासारखे पदार्थ ठेवावेत.
ओके.
भाज्या, फळं स्वच्छ धुवून पाहिजे तर मिठाच्या पाण्यातनं काढा, पण खायचं बंद करायचं नाही, कारण तोच एक सोर्स आहे की आपल्याला जास्तीत जास्त अँटीऑक्सिडंट्स, विटॅमिन्स मिळतात. फळं, नरिशमेंट, व्हिटॅमिन सी, काही बरेचसे न्यूट्रिएंट्स असे असतात ना, आपण कुक केलं की डिस्ट्रॉय होऊन जातात.
नरिशमेंट मिळू शकते. बरोबर. अच्छा.
त्याच्यामुळे आपल्याला कच्चं खाणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
For example?
त्यातलंच एक व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ते खाणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि व्हिटॅमिन सीचा रोल तर खूप आहे आपल्या शरीराला प्रोटेक्शन करण्यासाठी, इम्युन वाढवण्यासाठी.
हं.
तर खाणं गरजेचं आहे, खायचं बंद करायचं नाही, पण ते कसं खायचं, कशाबरोबर खायचं हे थोडंसं समजून घेणं महत्त्वाचं आहे.
महत्वाचं.
म्हणजे तर मुलांना खाऊ घाला, सूपच्या फॉर्ममध्ये त्यांना व्हरायटी खायला घाला. आता सूप केलं, सूपमध्ये तुम्ही पनीर टाकू शकता, प्रोटीन वाढलं. मुलं कमी खातात, सूप पित नाही अशी कंप्लेंट असते, मग त्याच्यात चेंजेस करा ना काही काही.
हं. ओके. तुम्ही कुठली 3 फळं पावसाळ्यात खाच असं रेकमेंड कराल?
तसं पावसाळ्यामध्ये असं फळांचं सीझन नाही आहे खरं म्हणजे, फळं फार कमी असतात.
हं.
पावसाळ्यात खाण्यासारखं फळ म्हणजे पपई एक आहे, जे ऑल सीझन.
ओके.
त्याच्यानंतर मस्क मेलॉन थोडंफार प्रमाणात मिळतं. पावसाळ्याचं फळ जे आहे ना ते आलूबुखार, पीच हे तुम्ही खाऊ शकता.
हं. ओके.
आलूबुखार खूप आंबट असतं, पीचही आंबट फळ आहे.
ते आपण बोलतानाच येतो, भैय्या ते जरा गोडवालं दे, पण ते गोडवालं कधी मिळत नाही.
गोडवाला ते. आणि पावसाळी खजूर,
हं.
ओला खजूर येतो, पण तो असा थोडासा तुरट वगैरे लागतो, त्याच्यामुळे लोकं जास्त खात नाही, आवडत नाही.
बरोबर. जास्त आवडत नाही त्यांना.
मग सगळ्यात बेस्ट आपलं लेमन, ऑल सीझन फ्रूट,
हो. लेमन. लिंबू पाणी वगैरे पीत राहायचं.
लिंबू पाणी प्या तरी चालेल.
ओके. सर, जर अशा कुठल्या 3 गोष्टी केल्या ज्यामुळे तुमचा पावसाळा हा जास्त हेल्थ प्रूफ होईल?
स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची सवय बाहेरून आल्यानंतर हात पाय स्वच्छ साबणाने धुणे.
हं. ओके.
ही एक चांगल्या सवयींमध्ये, कोरोनाच्या ज्या सवयी आपण लावून घेतल्या होत्या ना त्या सगळ्या.
ते मला अजूनही आठवतं, असं आपण हात धुवायचो, असं असं.
हो, कारण कुठेही असू शकतात ना जीवाणू विषाणू. आता बघ, पावसाळ्यातून आपण आलो, फक्त पाण्याने म्हणजे हात पाय, एक तुला कळत असेल, समजलं असेल की चिखल्या होतात बघ लहानपणापासून त्या दोन बोटांच्या मध्ये किंवा पायांच्या मध्ये, कारण आपण
हो. हो, हो, हो. बेचक्यांच्या मध्ये होतात त्या.
गढूळ पाण्यातनं वगैरे चालत येतो. हे काय इन्फेक्शनच आहे. म्हणून पावसाळ्यात असं नाही की आंघोळ करायला पाहिजे, पण हात पाय साबण लावून स्वच्छ धुणे.
म्हणजे पायाला पण साबण लावायचा.
येस.
ओके.
दुसरी गोष्ट, कोमट पाणी पिणे. सकाळ संध्याकाळ तुम्ही हळदीचं दूध पिऊन झोपा. सगळ्यात बेस्ट काढा मला हळदीचा आवडतो. त्याच्यात तुम्ही अजून पाहिजे तर तुमच्याकडे तुळस असेल तर तुळस घाला.
तो सेम काढ्यात चालू शकतो.
सेम काढ्यामध्ये चालू शकतं तुळस.
ओके.
ते झालं की त्याच्यानंतर मग हां, बाहेरचं अगदीच गरज असेल तर खा. तुम्हाला जे खायचं ते खा, भजी खा, वडा खा, पण घरात केलं असेल तर जास्त उत्तम. त्याच्यानंतर पालेभाज्या असतील किंवा फळं असतील, जर चांगली मिळाली तर जरूर खा. असं काहीही नाही आहे की पालेभाज्या खायच्या नाहीत. फक्त एवढंच की भाज्या फळं स्वच्छ धुवून खायचे. अंडी उकडून खा, कडधान्यांच्या उसळी खा. थोडक्यात काय तर चौरस आहार ठेवा. अमुक एकच पदार्थ खायचा असं नाही. अंडी, उसळी, डाळी यांचा आहारात समावेश करा. आता भजीच खावीशी वाटते रोज रोज तर काय आपण भजी खाणार नाही, पण आपल्याकडे महाराष्ट्रीयन डिशेस अतिशय छान छान आहेत. कोथिंबीरच्या वड्या, अळूच्या वड्या, दुधीच्या वड्या, भरपूर काय काय खाऊ शकतो आपण की जे पौष्टिक आहे, चांगलं आहे. थालीपीठं आहेत, थालीपीठाची पण भजी करता येतील, व्हरायटी ऑफ पकोडे करता येतात. सो हे सगळं चांगलं आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं की बाहेर खायच्याऐवजी घरात खा.
ओके.
घरचं तेल आईने प्रेमाने बनवलेलं असतं, त्याच्याबरोबर आईचे इमोशन्स पण असतात, त्यातून पण मन आणि शरीर दोघांची वृद्धी होते. शरीर आणि मन स्वस्थ राहते, स्वास्थ्य म्हणतो.
आणि त्यालाच आपण स्वास्थ्य म्हणतो. Great. Thank you so much ma'am, तुम्ही आज इकडे आलात आणि तुम्ही पावसाळ्यात स्वतःची काळजी कशी घ्यायची आणि त्याला एक आहाराच्या अँगलने आणि आपल्या दैनंदिन सवयींच्या दृष्टिकोनातून आम्हाला समजवून सांगितलं की तुम्ही काय करू शकता जेणेकरून तुमचा पावसाळा हा हेल्थ प्रूफ होईल. Thank you so much तुम्ही आज इकडे आल्याबद्दल.
आज आपल्याला पुष्पलता मॅडमनी एक चौकस अशी एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्ही तुमच्या आहारात काय करू शकता, तुम्ही तुमच्या सवयींसाठी काय करू शकता, तुम्ही विस्की आणि रम पिणं हे मॅन्डेटरीच आहे का, ह्याच्यावर पण तुम्हाला आज आन्सर मिळालेला आहे. तुम्ही दही खाऊ शकता की नाही, तुम्ही पालेभाजी खाऊ शकता की नाही, तुम्ही कुठला काढा घ्यायचा आहे, तो जो हळदीचा काढा आहे तो प्लीज सगळ्यांनी लिहून घ्या, कारण की तो मी घरी गेल्यावर तर डेफिनेटली ट्राय करणार आहे आणि तो आता माझा गो टू काढा असणार आहे या पावसाळ्यात तरी. तुम्ही आमचा हा एपिसोड पाहिल्याबद्दल, हा पॉडकास्ट पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि तुम्ही आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ह्याच्या पुढे कुठले पॉडकास्ट किंवा आम्ही विषय हाताळलेले हवेत आणि आम्ही नक्की त्याच्यावर पॉडकास्ट करायचा प्रयत्न करू आणि आम्ही इकडे नवीन नवीन गेस्ट्सना बोलवून तुमच्यापर्यंत नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह चर्चा घडवायचा प्रयत्न करू. तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला खूप खूप प्रेम दिलेलं आहे, तसंच तुम्ही या व्हिडिओलासुद्धा लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much and keep watching RikamChatts.